तुम्ही प्लॉट बघू शकता समोर, 4 months complete व्हायला येतील. तर मित्रांनो, तुम्ही याची ग्रोथ, तर यामध्ये आपण आपल्या प्लॉटला 2 डोस पूर्ण झालेले आता, म्हणजे 2 डोस आपण टाकलेले होते आणि बाकीचे त्यानंतर 8-8 दिवसानंतर आपण याला ड्रिपच्या माध्यमातून मटेरियल देण्याचं काम करतोय. तर मित्रांनो, तुम्ही प्लॉटची ग्रोथ बघू शकताय बघा. तर 4 महिने कंप्लीट व्हायला तरी सुद्धा साधारणतः याला 8 ते 10 दिवस आता बाकी आहे. तर बघा, तर मित्रांनो तुम्ही पानांची संख्या सुद्धा बघायची. हे बघा, एकदम दाट आहे बघा. तर याला पाना किती आहे आपण मोजूया. हे बघा, 2 3 4 5 7 8 आणि 9. तर मित्रांनो, आता हे जो आपला बाग आहे केळीचा, या 9 पानांवरती आहे. हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की आपल्या प्लॉटमध्ये म्हणजे जे केळीचे बागा राहतात त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं राहते ते म्हणजे गॅपिंग. तर मित्रांनो, अंतरी बघा तुम्ही, दोन्ही पानांमधली अंतरी साधारणतः 1 बिल्लासाची तरी हवी. तर तुम्ही बघा, तर मित्रांनो, आपण तुम्हाला आता पुढच्या 2-3 दिवसांमध्ये खत नियोजनाबद्दल सांगू. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत.